नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता एवढ्याच मेंबरशिपचा लाईव्ह झाला आहे, तर ही उर्वरित माहिती थोडक्यामध्ये देण्याचा प्रयत्न करतोय ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. दिनांक 28 मार्च या कालखंडामध्ये काय होणार आहे, तत्पूर्वी आज संध्याकाळी काही भागामध्ये पावसाचा रडार बनलेला आहे. तो म्हणजे 27 मार्च संध्याकाळी केज परिसर या भागात देखील पावसाचे चान्सेस खूप आहेत. केजकडे हे वातावरण सक्रिय होत जाईल. केज, बोरी सावरगाव, लोखंडी सावरगाव, आंबा वगैरे परिसराकडे देखील जाईल. लातूरला रात्री शितोळे पडण्याचे चान्सेस आहेत. परळी वैजनाथ याही भागामध्ये 27 तारखेला संध्याकाळी पावसाचे चान्सेस आहेत. तर मित्रांनो, यानंतर उद्याचे जे 28 तारखेचा रडार आहे, 28 तारखेला कुठल्या भागामध्ये वातावरण सक्रिय होणार आहे हे देखील माहिती देऊयात. मुंबई कोकण किनारपट्टीमध्ये हलका ते मध्यम पाऊस होईल. पुणे काही भागामध्ये मेघगर्जना होईल. नाशिकच्या निफाड, येवला, देवळा परिसरामध्ये देखील मेघगर्जना होण्याचे चान्सेस आहेत. मालेगाव परिसरात, जळगावच्या पश्चिम आणि दक्षिण भागात देखील मेघगर्जना होण्याचे चान्सेस आहेत आणि हलका ते मध्यम पाऊस देखील उद्या होण्याचे चान्सेस आहेत. अकोला, अमरावती परिसरात सुद्धा उद्या स्थानिक वातावरण तयार होऊन तालुका परिसरामध्ये वातावरण बिघडून सुद्धा पावसाचे चान्सेस आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहायचे. कालचा लाईव्ह पाहू शकता, पब्लिक आहे. आणि तसेच बीड, गेवराई परिसर, अंबड परिसरात सुद्धा स्थानिक वातावरण तयार होऊन पावसाचे चान्सेस आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवीनगर या परिसरामध्ये शिर्डी, शेवगाव, पाथर्डी परिसर, पाथर्डी परिसराच्या दक्षिण भागात आजही दुपारा पाऊस झालाय, त्याचा उल्लेख आपण कालच्या लाईव्हमध्ये केलाय. बीड जिल्ह्याला उद्याच्या दिवस थोडा अलर्ट आहे, उद्याचे दिवस सतर्क राहायचं आहे. माजलगाव पट्ट्यामध्ये देखील हे वातावरण ढगाळ होईल. सोलापूर, सातारा इकडे सुद्धा ही कंडिशन आहे. धाराशिवने सुद्धा उद्या सतर्क राहायचे, इकडेही भागात पावसाचे उद्या चान्सेस आहेत. अमरावती, जळगाव, नाशिक, धुळे, साक्री परिसर तसेच पुणे वगैरे भागात देखील ही कंडिशन आहे. आता मेन तारखा आहेत शुक्रवार आणि शनिवार, म्हणजे 29, 30 या कालखंडामध्ये अवकाळीचा रडार खूपच मोठा बनणार आहे. याबद्दल आपण 18 मार्च पासून सतत तुम्हाला सांगत आलेलो आहे. तर आता लक्षात घ्या, हा अवकाळीचा रडार कुठे बनणार आहे. पुणे परिसरात दुसऱ्या दिवशी सुद्धा 29 तारखेला आहे. मालेगाव ते नाशिक पट्टा या शेतकऱ्यांनी, जिथे द्राक्ष बागायतदार शेतकरी असतील यांनी सुद्धा सतर्क राहायचं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये वैजापूर तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगरमध्ये शिर्डी, संगमनेर परिसर या भागाकडे सुद्धा गारपीट किंवा अवकाळीचा रडार बनलेला आहे. मालेगाव, धुळे परिसरात सुद्धा आहे. जळगाव सुद्धा शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. कन्नड, सिल्लोड परिसरात सुद्धा पावसाची शक्यता जास्त प्रमाणात शुक्रवारी आहे आणि त्यातील त्या 2 ते 3 जिल्ह्यांना सुद्धा या कालखंडामध्ये अवकाळीचं रूप धारण होऊ शकतो. तो म्हणजे अकोला, बुलढाणा जिल्हा सुद्धा, देवगडाच्या परिसर, लोणार परिसर तसेच मेहकर परिसराकडे देखील शितोडे पडण्याचे चान्सेस भरपूर आहेत. गरमीची दाहकता जी आहे ती उष्णतेची लाट आपण ज्याला म्हणतोय ती आणखीन 2 ते 3 दिवस कायम महाराष्ट्रामध्ये राहणार आहे आणि उष्णतेची लाट पुढच्या महिन्यात सुद्धा येणार आहे, त्याची माहिती कालच्या लाईव्हमध्ये दिली. आणि पुढच्या एप्रिलचा जो अवकाळी अलर्ट आहे तो 9 आणि 8 आणि 9च्या दरम्यान तो स्टार्टअप होईल. कदाचित एक दिवस पुन्हा अलीकडे येऊ शकतो, याची देखील पूर्वकल्पना करा. पण तो ह्या लाईव्हच्या ह्या अवकाळीच्या 2 पट जास्त असणार आहे. तो कोणत्या जिल्ह्याला असणार आहे, कोणत्या जिल्ह्याला नाही याची माहिती आपण मेंबरशिप लाईव्हमध्ये आताच दिली आहे किंवा उद्याच्या मेंबरशिप लाईव्हला सुद्धा देण्याचा प्रयत्न करेल. उद्या संपूर्ण राज्यामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचा अलर्ट आहे, याची माहिती सुद्धा आपण पब्लिक लाईव्हमध्ये परवा दिवशी सुद्धा दिली आहे. तो कुठे कसा राहील याची लाईव्हमध्ये आपण माहिती दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो थोडक्यात व्हिडिओ देतो याचा फक्त विचार असा करा की अमरावती असेल, नागपूर असेल, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळच्या काही भागामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन पावसाचे चान्सेस आहेत. नांदेडच्या शेतकऱ्यांना विनंती आहे, 8 एप्रिलला तुमच्याकडे गारपिटीचा रडार बनतो आहे आणि याही कालखंडामध्ये थोडं सतर्क राहायला हरकत नाहीये. धाराशिव, पंढरपूर, सातारा वगैरे परिसर सुद्धा उद्या परवाच्या दिवशीपासून सुद्धा वातावरण आणखीन बिघडणार आहे. तर मित्रांनो, सरळ सरळ सांगायचं म्हणलं तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, मराठवाड्यामध्ये मेघगर्जनेची शक्यता जास्त प्रमाणात 29 आणि 30 तारखेला बनते आहे. आणि विशेष करून सगळ्यात जास्त लक्षात राहणारा जो भाग आहे, सगळ्यात जास्त रडार बनणारा जो भाग आहे तो म्हणजे शुक्रवारी मनमाड, नाशिक, धुळे, साक्री परिसर, जळगाव परिसर, छत्रपती संभाजीनगर परिसर, जालन्याचा देऊळगाव राजा, अंबड परिसरात सुद्धा इथे कंडिशन घडते आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट थोडक्यातच सांगतो, लातूर जिल्हा तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवीनगर, लातूर, धाराशिव, पंढरपूर परिसर तसेच छत्रपती संभाजीनगरचा पैठण वगैरे परिसरात सुद्धा सतर्क राहायचा आहे. चंद्रपूर जिल्हा सुद्धा सतर्क राहायचा आहे. आणि विशेष म्हणजे 29 तारीख आणि 30 तारीख ही सेम कंडिशनमध्ये आहे. या 2 दिवसामध्ये सर्वात जास्त घातकी उष्णता आणि पावसाची कंडिशन सुद्धा बनणार आहे. मित्रांनो, तुर्तास एवढंच. भेटूया उद्या मेंबरशिप लाईव्हमध्ये आणि मेंबरशिप लाईव्हमध्ये अर्धा तासामध्ये सगळ्यांच्या तालुक्यांची माहिती देखील घेण्याचा प्रयत्न करतोय. तर तुर्तास धन्यवाद. जय शिवराय सगळ्यांना.